नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तालुका आणि जिल्हा जळगाव या गावातील देवगाव या गावामध्ये आपण आलेलो आहोत. दिनांक आहे तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी. ही केळी तुम्ही जे बघू शकतायत, हिला कंप्लीट चार महिने झालेले आहेत. या केळीला आपण आता स्टीम शेत आणि बायो यांची फवारणी शेतकरी दिलीप रामा सोनवणे यांना आपण हे देत आहोत. आपण आता त्यांच्याकडेच जाऊया आणि.